पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आज आपल्या सगळ्यांना ज्यांनी ताकद देण्याची भूमिका स्वीकारली ते म्हणजे आदरणीय बंटी साहेबांनी. खऱ्या अर्थाने त्याच्यासाठी आपण कौतुक केलं पाहिजे, टाळ्या देखील वाजवल्या पाहिजे. कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक लोकांनी जेव्हा मगाशी मी सांगितलं की तुमचे सीट कुठल्या निवडून येऊ शकत नाही असं वातावरण करण्याचा प्रयत्न केला. मी नेहमी सांगत असतो की जरी नेत्यांची फौज त्यांच्या बाजूला असली तर कार्यकर्त्यांची फौज ही बंटी साहेबांच्या मागे होती, म्हणून या जिल्हा परिषदमध्ये मोठं यश आपल्याला त्या ठिकाणी मिळालं. आणि मग खऱ्या अर्थानं ताकद जर आपण उभा केली तर प्रत्येक कार्यकर्ता हा नेत्याच्या मागे उभा राहतो. या निवडणुकीमध्ये साध्य झालं. आज देखील आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आदरणीय महाराजांच्या माध्यमातून असेल, आदरणीय बाबांच्या माध्यमातून असेल, आपण प्रत्येक तालुक्यामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न केला. आज काँग्रेस जिवंत राहिलं पाहिजे हा विचार हा प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मध्ये आहे. मी महानगरपालिकेमध्ये देखील जेव्हा प्रचार करत होतो तेव्हा देखील त्या ठिकाणी सांगितलं, जिल्हा परिषदच्या प्रचाराच्या वेळी देखील सांगितलं की महानगरपालिकेमध्ये जवळजवळ बेचाळीस टक्के मतदान हे आपल्या काँग्रेस पक्षाला मिळालं, समोरच्यांना चव्वेचाळीस पॉईंट पाच टक्के मिळालं. म्हणजे सगळी एकत्र होती, पण आपण एकटा असलं तरी अडीच टक्क्याचा फरक त्या ठिकाणी राहिला आणि बेचाळीस टक्के मतदान हे आपल्या पक्षाला त्या ठिकाणी मिळालं. काँग्रेस जिवंत राहिलं पाहिजे, काँग्रेस पुढे गेला पाहिजे हा विचार हा कोल्हापूरची जनता अजून जोपासायचं काम करते. यशस्वी झालेले आमचे सर्व उमेदवार आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न केला ते आमचे सर्व तमाम कार्यकर्ते, बंधू भगिनींनो आणि सर्व सहकारी, मी सर्वप्रथम सर्वच विजयी उमेदवारांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन देखील करतो. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती की या सर्व निवडणुकीमध्ये हा ऐतिहासिक निवडणूक झाली आणि ऐतिहासिक निकाल देखील लागला. याबद्दल विशेषतः ज्यांनी आम्हा सगळ्यांना आधार दिला ते आमचे सर्व कार्यकर्त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. कारण ज्यांचा उल्लेख मगाशी ए वाय पाटील साहेबांनी किंवा संजय पवार साहेबांनी केला की सत्ता असली तर अनेक लोक सत्तेच्या मागे पळत असतात, पण सत्ता नसताना उभा राहण्याचं काम कोणी केलं असेल तरी तुम्ही सगळ्यांनी केलं. ते आयुष्यभर आम्ही सगळे व्यासपीठावर बसणारे सर्व नेते मंडळी कधी या ठिकाणी विसरू शकणार नाही. कारण आज झालेली परिस्थिती या जिल्ह्यातली असेल, राज्यातली असेल, ही सगळी आपण जवळ या ठिकाणी बघितलेली आहे. अनेक वर्षांनंतर या निवडणुका झाल्या. नुकत्याच महानगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, पंचायत समितीची निवडणूक असेल, या या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पार पडल्या आणि एक चांगलं यश या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मिळालं. आणि खऱ्या अर्थानं मला निश्चितपणे आपल्याला सांगायचं आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्याचा उल्लेख मगाशी अनेक वक्त्यांनी केला की जवळजवळ पंधरा जागा या आपल्या जिल्हा परिषदला काँग्रेस पक्षाच्या निवडून आल्या. आणि विशेषतः मगाशी एवाय साहेबांनी उल्लेख केला की राधानगरी असेल, गगनबावडा असेल, गगनबावड्यामध्ये देखील दोन जिल्हा परिषद आणि चार पंचायत समिती, सहा पैकी सहा जागा या आपल्या काँग्रेस पक्षाच्या निवडून आल्या. हे निश्चितपणे कौतुकास्पद आहे. कारण सुरुवातीला आपल्या सगळ्यांना माहिती की दक्षिण मतदारसंघामध्ये देखील अनेक आव्हान उभा करण्याचा प्रयत्न केला आणि सहा मधल्या तीन जागा देखील आम्ही निवडून आणलो. थोडं उसगावची जागा आमची दोन अडीचशे मतांनी गेली, नाही तर चौथी सीट देखील आमची तिथं आली असती. आणि खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये आपण मोठ्या पद्धतीने, मोठ्या ताकदीने या ठिकाणी पुढे गेलो, म्हणून खऱ्या अर्थानं यश आपल्याला या निवडणुकीमध्ये मिळाले. सुरुवातीला अनेक लोकांनी सांगितलं की जिल्हा परिषदमध्ये असेल किंवा महानगरपालिकेमध्ये असेल, तुमच्या काही सीट या ठिकाणी येऊ शकत नाही. मला वाटते या निवडणुकीमध्ये किंवा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील अनेक विरोधकांनी सकाळी सुरू त्यांची भाषण सुरू केली तर बंटी साहेबांचा जप केल्याशिवाय ती भाषण काय सुरू करू शकत नाही. आणि मग अशा पद्धतीचं वातावरण या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला निवडणुकीमध्ये अनुभवायला मिळालं. आणि मग निश्चितपणे मगाशी अनेक वक्त्यांनी सांगितलं की आदरणीय राजू शेट्टी साहेबांचे देखील खऱ्या अर्थानं आपण आभार व्यक्त केले पाहिजे. त्यांची देखील भूमिका महत्वाची होती आणि ती दिलेला आधार हा काँग्रेस पक्ष देखील कधी विसरू शकणार नाही. कारण राजू शेट्टी साहेबांनी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं निश्चितपणे काँग्रेस पक्षाला ताकद देण्याची भूमिका स्वीकारली. एखादा नेता किंवा एखादा कार्यकर्ता जर लढायला पुढे आला तर कोल्हापूरची स्वाभिमानी जनता ही त्यांच्या मागे उभी राहते. हे राजू शेट्टी साहेबांच्याकडे बघून आपण नेहमी त्या ठिकाणी बघतो. जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा आमदारकी असेल, खासदारकी असेल, हे शेट्टी साहेबांना देखील ताकद देण्याची भूमिका स्वाभिमानी स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केली.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लय भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.